Maharashtra मध्ये.
हा काय? बोला, आणि ते बोला, द्या मॅच द्या बरं.
काय बोलायचं?
थांबा थांबा, फोटो काढ. हो, हटाने का तो, हो हटाने का, फोटो निकालायचे.
हा, वो हा, दोन नाही, अजून अजून एक नाही, दोन तरी मध्ये बसून
ए हा काय? हा बोला.
मम्मी नाही.
दहा माणसं
ये सब ले जाओ, अच्छा पीस है, कहीं नहीं मिलेगा, ले जाओ. हम्म क्या हुआ? ये तो और अच्छा पैटर्न है, महंगा बिकता है वो तो पैटर्न आ गया है. क्या ये उल्टा है, पाँच रुपये सस्ता कर देगा, यही बोलेगा. नहीं, ये सब सिंगल सिंगल पीस आता ना, ये ले जाओ, ये ठीक है, ले जाओ. देखो हैं? ले जाओ, पाँच रुपये सस्ता कर देना है.
चार हजार दोनशे झाले बारा पीस. तेरा घेतले.
हे बी हे बी त्यामध्ये
अरे यार, तुझ्याकडे काय विचार काय करतो तू आता? जाऊ दे, दे चल.
सर, आज तुम्ही इथे वेगवेगळ्या प्रकारचे कंदील जे आहेत ते विकतायत. काय सांगणार आहोत? दिवाळीची प्रचंड उत्साह लोकांमध्ये दिसत आहे.
याच्यामध्ये बघा, माझ्याकडे तुम्हाला नेटमध्ये भेटेल, फोल्डेबल भेटणार सगळे. हा असा नेटमध्ये आहे, गेला पाहिजे. हा रफ अँड टफ आहे, हा कसाही वापरा, हा खराब होणार नाही, काय नाही, पाणी लागेल तरी खराब नाही. हा साडेचारशे रुपयाला, पण तुम्ही युट्यूब चॅनल बघून आलात तर तुम्हाला फोर हंड्रेड पर्यंत येईल. माझ्याकडे असे चार कलर याच्यामध्ये, इकडे असे चार कलर येतील. आणि प्लस माझ्याकडे पैठणीमध्ये पण येणार. पैठणी या साईडला इकडे बघा, पैठणी असं नेटमध्ये येणार. पैठणी याच्यामध्ये माझ्याकडे डिझाईन तुम्हाला एकशे एक आणि चांगल्या क्वालिटी भेटणार. हा तुम्हाला फक्त सिक्स हंड्रेडला आहे, बघून आला तर तुम्हाला साडेपाचशे पर्यंत येईल. हा एक फोल्डेबल असा आपण दाखवतो, हा असा फोल्डेबल येणार. हा हा फक्त इकडे टाचणी लावायचे. हा पैठणी साडीमध्ये आणि क्वालिटी एक नंबर सुंदर, उजेड पण चांगला पडतो. त्याच्यामध्ये चार कलर आहे. हा सहाशे वाला आहे, तुम्हाला फाय फिफ्टी पर्यंत येईल. याच्यामध्ये दहा ते बारा कलर आहे. आणि प्लस माझ्याकडे छोटे छोटे पण तुम्हाला भेटून जाईल. छोटे छोटे तुम्हाला अडीचशे वाला दोनशे रुपये डझन येईल. आणि चांगल्या क्वालिटीमध्ये पाहिजे मॉडेल याच्यामध्ये हे फाय हंड्रेड वाले आहेत, पण तुम्हाला चारशे रुपये डझन येईल. दुसरा हा बघा, छोटेवाले पण आहेत, अडीचशे वाले दोनशे पर्यंत येईल. हा प्लास्टिकमध्ये येणार. आणि वगैरे वगैरे तुम्हाला माझ्याकडे फटाकडी पण तुम्हाला भेटून जाईल माझ्याकडे. हा डिझाईन सगळं फोल्डेबल आहे, ते सगळं काटनचं आहे.
ग्राहकांची प्रतिसाद प्रतिसाद कसं दिसतो?
ग्राहकांचा प्रतिशत अर्धा किलो ग्राहक खरेदी करतात, त्यांच्या भावाप्रमाणे त्यांना भेटतं स्वस्तात स्वस्त पण आणि चांगल्यात चांगली क्वालिटी. पब्लिक येतं, एवढं उन्हात पण पब्लिक येतं. दिवाळीचा सण हा सगळ्यात मोठा सण आहे Maharashtra मध्ये Marathi माणसाचा, म्हणून सगळ्याला मी शुभेच्छा देतो त्यांना. आणि सगळ्याला स्वस्त स्वस्त माझ्याकडे भेटून जाईल, जो पण येईल तो खाली हात जाणार नाही.
कितीपासून सुरू होत आहे साडी?
माझ्याकडे तुम्हाला दीड माझ्याकडे दीडशे ते बाराशे पर्यंत भेटेल. आणि मेन हा मेनचा पाकिट आहे, हा साठ रुपयाला एक पाकिट आहे, पण तुम्हाला माझ्याकडे शंभरला दोन पाकिट म्हणजे शंभरला आठ येणार तुम्हाला.
तुमचं नाव?
माझं नाव संतोष रामचंद्र शिरकाने, दादर दादर वेस्ट, वनमाळी हॉलच्या समोर, शबला शाळेच्या बाजूला. फोन नंबर माझा nine eight nine two six one double zero nine five. Okay, thank you.
अ, तर आज दादर या परिसरात अ, दिवाळीची सण जे आहे ते पार पडणार आहे. तर अ, कंदिलांचे अ, प्रतिसाद कशा पद्धतीने तुम्हाला ग्राहकांचे?
चांगला रिस्पॉन्स आहे कंदिलांचा आणि आपल्याकडे शंभर व्हेरायटी आहेत, वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये बनलेल्या आहेत. प्लास्टिकमध्ये, फोममध्ये, रबरमध्ये, प्लायवूडमध्ये, परत ॲटलॉनमध्ये, सनपॅकमध्ये, थर्मोकॉलमध्ये, सगळ्या वेगवेगळ्या पद्धतीचे प- आलेले आहेत. ग- क- हे सणाच्यासाठी हे अ, कंदील आले आहेत. व्यवस्थित आहे ना, आमचा चांगला रिस्पॉन्स चालू आहे, चांगला जोरदार रिस्पॉन्स आहे. असे हे कंदील आहेत बघा, प्लायवूडमध्ये, वूडमध्ये आलेले आहेत. हे थर्मोकॉलमध्ये, सनपॅक आणि थर्मोकॉलमध्ये आलेले आहेत. हे कार्डबोर्डमध्ये आलेले आहेत. हे आता तुम्ही बघताय, हे हे पूर्ण प्लास्टिक शीटमध्ये आलेले आहेत. हे सगळे ना वेगवेगळ्या पद्धतीने आले आणि डिझाईन वाईज आहे, आकर्षक डिझाईन म्हणलं तर नवीन पॅटर्न, मुंबईमध्ये नवीन पॅटर्न आणण्याचा आमचा उद्देश असतो. आमच्याकडे पहिला उ- नवीन पॅटर्न होतो, नंतर पुढल्या वर्षी सगळ्या दुकानात लागतो तो पॅटर्न.
जास्त ग्राहकांची काय पसंती आहे?
जास्त ग्राहकांची ॲटलॉन आणि फोम स्पंजमध्ये ह्याचे ह्याची ह्याची चालू आहे आता सध्याला खरेदी सणामध्ये. आणि आता नवीन पॅटर्न आल्या म्हणून काय स्पंज आणि फोमचा रिस्पॉन्स चांगला झाला आहे. कंदिलं पण बनवून आले आहेत, जबरदस्त कंदील आहेत.
आज अ, कंदिलांची किंमत कितीपासून सुरू होत आहेत आणि शेवटची काय किंमत?
तीनशे पासून चालू होते तर हजार पर्यंत एंडिंग आहे आपली.
आणि तुमचं नाव?